एकादशी आणि मोहरम या सणाच्या दोन्ही पवित्र दिवसाच्या निमित्तानं आज मी सर्वप्रथम आधार माणुसकीच्या परिवाराच्या वतीनं सर्व समाज बांधवांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आपल्या या कार्यक्रमासाठी या ठिकाणी अध्यक्ष म्हणून उपस्थित राहिलेले, ज्यांनी खऱ्या अर्थानं मला जन्म ते मृत्यू ह्या प्रवासामध्ये आपण काय केलं पाहिजे ह्यांची दिशा ज्यांच्याकडून मला मिळाली असे माझे गुरुवर्य आदरणीय इंद्रजित काकाजी देशमुख सर, या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले या बीड जिल्ह्याचे कर्तव्य दक्ष अधिकारी, पोलीस प्रशासनामध्ये एक ज्यांचं महाराष्ट्रामध्ये अभिमानानं नाव घेतलं जातं आणि अवघ्या 10 मिनिटाच्या वेळामध्ये ज्यांनी आपल्या या कार्यक्रमाचं निमंत्रण स्वीकारले ते आपल्याचे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय नवनीतजी काॅवत साहेब. आणि मी साहेबांना निमंत्रण देण्यासाठी 1 तारखेला SP ऑफिसला गेलो आणि आदल्याच दिवशी वर्तमानपत्रामध्ये साहेबांचा आणि मॅडमचा फोटो मला पाहायला भेटला होता. आणि माझ्या लक्षात आलं की साहेबाबरोबरच मॅडमलाही सामाजिक कार्याची आवड दिसते. आणि मी साहेबांना विनंती केली की साहेब, आपण दोघांनीही आमच्या कार्यक्रमाला यावं. आणि हा शब्द मी ज्यावेळेस त्यांच्यासमोर उच्चारला त्यावेळेस एका क्षणामध्ये साहेबांनी मला सांगितलं, हा माझ्या मिसेसचा मोबाईल नंबर आहे आणि तुम्ही प्रत्यक्ष निमंत्रण द्यायचं म्हणले. एवढ्या मोठ्या मनाचं असलेलं हे व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये उपस्थित आहे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या विशाखाताई, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले वेळेअभावी सर्व सन्माननीय अतिथीगण आणि खऱ्या अर्थानं इकडं बसलेले सगळे जे गुणवंत विद्यार्थी आज आपल्या महाराष्ट्रामध्ये MBBSचं, इंजिनिअरिंगचं, BSc नर्सिंगचं, पॉलिटेक्निकचं शिक्षण घेतात, यांना खऱ्या अर्थानं जर आम्हाला कोणी निधी देत असेल तर ते आमचे आदरणीय करमळकर सर. विद्यार्थी विकास योजनेच्या माध्यमातून ते संपूर्ण विद्यार्थ्यांना निधी देतात आणि या व्यासपीठावर बसलेल्या सर्व भगिनी आणि मान्यवर हे वेळोवेळी आपल्याला सहकार्य करतात. या सर्वांचं आधार माणुसकीच्या परिवाराच्या वतीनं सर्वप्रथम मी स्वागत करतो. आणि या कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जे जे दानशूर लोक आमच्या पाठीशी उभा राहिले त्यांचंही मी आधार माणुसकीच्या परिवाराच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो.
सर, 2017मध्ये या कार्यक्रमाची सुरुवात केली आणि आंबेजोगाई तालुक्याचं कार्यक्षेत्र होतं. एक 60 कुटुंब आणि 120 विद्यार्थ्यापासून आजपर्यंत हा आमचा प्रवास 675 कुटुंब आणि 1200 पेक्षाही जास्त विद्यार्थी या परिवारामध्ये समाविष्ट आहेत. हे सांगताना मला दुःख होतं, कारण ही आनंदाची गोष्ट नाही, वरचेवर संख्या वाढत आहे, परंतु निसर्गानं काही जे आघात तुम्हा आम्हावर दिलेले असते त्या आघाताला बाजूला ठेवून आपल्याला खऱ्या अर्थानं भविष्यामध्ये आपले मुलं घडवून असे व्यासपीठावरचे सर्व सन्माननीय लोक जसे व्यासपीठावर बसतात तेवढ्या उंचीचे मुलं तुमचे आमचे उद्या झाले पाहिजेत, हे स्वप्न आपल्या सर्वांना मिळून पूर्ण करायचं आहे. आणि मला निश्चितच आशा आहे की या परिवारातील सर्व मुलं आणि विद्यार्थिनी आपल्या आईवडिलांचं कष्ट पाहून एक वेगळं ध्येय घेऊन ह्या देशाचं भवितव्य, स्वतःचं भवितव्य आणि आपल्या गुरुजनांचं भवितव्य उज्ज्वल करण्याचा ध्यास या विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे. हे सर्व काम करत असताना असंख्य कुटुंबाला आम्हाला भेटी द्याव्या लागतात. त्या भेटी दरम्यान तुमच्यामधली जी काही आपुलकी आमच्याबद्दल असते आणि आमच्याबद्दल तुमच्या मनामध्ये जे काही ऋणानुबंध निर्माण झालेले आहेत, हे जोपर्यंत आमच्या जीवामध्ये श्वास, या शरीरामध्ये श्वास आहे तोपर्यंत तुमचे आणि आमचे हे कायमस्वरूपी संबंध आपले कायमस्वरूपी राहणार आहेत. फक्त माता भगिनींना एकच विनंती, काबाड कष्ट करत असताना मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष द्या. तुमच्या माझ्या मदतीला कोणी येणार नाही, परंतु तुमचे लेकरं शिकले तर तुमचं घराचं भवितव्य घडणार आहे, तुमचं स्वतःचं भवितव्य घडणार आहे. त्यामुळं माझी पुनश्च सर्व माता भगिनींना आणि सर्व विद्यार्थ्यांना विनंती की जगाच्या वेगळं काहीतरी आपल्याला सगळ्याला करायचं आहे आणि ते सर्वांचं स्वप्न म्हणजे आपल्याला शिक्षणामधलं शिखर उंच करायचं आहे आणि निश्चितच भविष्यामध्ये तुम्ही त्यासाठी सर्वजण तत्पर राहताल. एवढ्या कमी वेळामध्ये सर्व प्रमुख पाहुण्यांनी या ठिकाणी उपस्थिती लावली त्याबद्दल मी सर्व प्रमुख पाहुण्यांचं आणि कमी वेळामध्ये साहेब एकाही महिलेला मी फोन केला नाही. आमचे फक्त व्हॉट्सॲप ग्रुप आहेत. आता व्हॉट्सॲपवर मेसेज सोडला की सगळे वेळेवर तंतोतंत वेळेवर या ठिकाणी येतात. तेवढा विश्वास आम्ही तुमच्या प्रती देत आहोत. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो, आज महाराष्ट्रातून नाही, देशातून नाही, जगातून आपल्याला लोक आता मदत करणार आहेत. वरून आलेला एक रुपया ना पै ना पै पैसा तुमच्या लेकरांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि तुमच्या शिक्षणासाठी खर्च करण्याचा शब्द आमचा आधार माणुसकीच्या परिवाराचा राहील. मी एकमेव निमित्त मात्र आहे.
माझ्या पाठीशी माझे असंख्य बंधू या ठिकाणी उभारलेले आहेत, माझ्या भगिनी आहेत. मी फक्त समोर असतो, परंतु माझ्या पाठीशी असंख्य लोक या ठिकाणी मदतीला येतात आणि त्यांचाच विश्वास पूर्णपणे सार्थ करण्याची जिम्मेदारी आमच्या आधार माणुसकीच्या परिवाराची राहील, एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि आता आपल्याला पुढील मान्यवरांचे मनोगत ऐकायचे. जय हिंद, जय महाराष्ट्र.